नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 9 वाजले सकाळचे आणि आज ना काही प्लॅन नाही आहे कुठे जायचा, तर नॉर्मल डेली व्लॉग शूट करूया. तर पाऊस पण नाही आहे आणि मेन गोष्ट ताण पण नाही फिशिंगला, तरी पण संध्याकाळी टाइम भेटला तर बघूया जाऊन. खाडीचं पाणी ना गडू आहे, काल संध्याकाळी गेलो होतो आपण खाडीत फिशिंगला, बोलो बऱ्याच दिवसांनी रॉड फिशिंग करून बघूया खाडीत. मग खाडीचं पाणी बघितलं ना जाऊन तर पूर्ण लाल होतं. पाऊस तर नाही, पण कसं होतं मध्येच मध्येच सर येते एक मोठी, काल आणि परवा असाच विषय होत होता, त्याच्यामुळे खाडीचं पाणी गढूळ होतं आणि वरती डॅम आहे ना, तर डॅमचं पाणी सोडतात मला वाटतं. ॲक्च्युली राजापूरला चाललोय मी मच्छी आणायला, बरेच दिवस झाले मच्छी नाही खाल्लेली, तर राजापूरात जाऊया मच्छी आणायची आहे, म्हणजे कोळंबी आणायची. कोळंबी खाऊन जवळजवळ खूप दिवस झाले. आपण धरणावरती पार्टी केली ना दादा वगैरे, त्या दिवशी मी कोळंबी खाल्ली होती 2 फक्त, त्याच्यानंतर कोळंबीच नाही खाल्लेली. तर आज ना स्पेशल राजापुरात चाललोय कोळंबीसाठी. आता कोळंबी भेटेल का माहिती नाही, पण भेटेल, आज शुक्रवार आहे म्हणजे भेटेल. तर इकडे बसलो आहे, इकडे गाडी लावली आहे, विनायक आहे इकडे, राखनो गुरं चरतायत, बैल चरतायत. ते बघा किती आहेत, 4 आहेत ना,
हम्म.
4 गुरं, 2 टाइम नेणार कधी 11 वाजता आणि संध्याकाळी परत सोडणार 3 वाजता.
दोन टाइम. 11 वाजता. परत
म्हणजे सकाळी किती वाजता येतं?
सकाळी 7:30.
7:30, 7:30 ते 11.
7:30. हां.
हां बरोबर. साधारण ऊन पडायला लागलं ना, म्हणजे भात कापण्याची वेळ आली ना की गुरांना 2 टाइम करतात आपल्याकडची लोक. म्हणजे साधारण सकाळी किती 7:30, सकाळी 7 साडेसातला सोडली ना की 11 वाजेपर्यंत चरवायची आणि परत घरी घेऊन जायचं की संध्याकाळी साधारण 3 वाजता परत सोडायची आणि संध्याकाळी साधारण 5:30-6ला घरी घेऊन जायची, 2 टाइम.
7:30. हां. हां. ठीक. चालतं.
आणि पाऊसभर कसं असतं, सकाळी साधारण 8:30-9 वाजता सोडायची आणि संध्याकाळी 4 ते 5ला घरी घेऊन जायची, म्हणजे दिवसभर चरतात आणि पाणी पण असतं. पण आता पण पाऊस मध्ये मध्ये आहे, सो कातळाला पाणी असतं वरती, पाण्याचा इश्यू नाही होत, नाही तर गुरांना पाणी दाखवायला घरी घेऊन जावं लागतं, त्याच्यामुळे मग 2 टाइमच परवडतं. आणि दुसरी गोष्ट, आता शेतीची कामं पण चालू होतात, नाही तर एक माणूस पूर्ण बैलांसाठीच लागतो, एक माणूस कमी होतो शेतीच्या कामासाठी. चला आज आकाश मस्त आहे एकदम, हे बघा मोकळा आहे, पांढरे ढग दिसत आहेत, मध्ये मध्ये काळे दिसत आहेत. चला रस्ता जाम खराब झालाय, जाम खराब झालाय रस्ता. तर साधारण घरापासून 4 किलोमीटर गेलात ना की हायवे लागतो आपल्याला, मुंबई गोवा हायवे हातिवलेमध्ये. 4 किलोमीटर लांब आहे फक्त हायवे पासून आपलं गाव. हे राजापूरचं मच्छी मार्केट. तर बराच उशीर झाला आपल्याला, कामं इकडे तिकडे 8 पर्यंत. बघूया आता काय आहे, काय कोळंबी भेटायला पाहिजे, कोण नाही वाटतं पण. तर मित्रांनो कोळंबीच नाही मार्केटमध्ये. हे बघा छोट्या सुरमई आहेत, करली पण छोटी आहे, करली पण नाही मोठी,
सुरमई नाही, कोलबी नाही आज आलेली. ना नाही ते करले बर्फाचे.
मासेच नाही मित्रांनो.
तर मासे तर नाही मित्रांनो, पण हलवे घेऊया. हे बघा साधारण आहे साईज.
नाही बोलणार मी. 600 रुपये.
हे बघा सुरमई नको छोटी.
त्या सगळे मोठे आहे 200 600 सांग. किती दिले? सातच ना. हे कोण कसे? 100चे 4.
मित्रांनो बराच वेळ गेला, जवळजवळ 12 वाजायला आले असतील मला वाटतं. तर गेलो होतो मच्छीच आणायला, पण कोळंबी काय भेटली नाही, कोळंबी पाहिजे होती. मासे कमी होते मार्केटमध्ये, मासेच नव्हते. आईला करली पाहिजे होती, करली पण नाही सापडली. तर हलवे होते मीडियम साईजचे, ते घेतले. बोललो चला ते तर खाऊया आता, कारण आईला बोलून आलेलो मी काय बनवू नको मच्छी घेऊन येतो म्हणून. लपडा हो गया लपडा. तर चला घरी जाऊन मच्छी फ्राय करूया. कायच नाही, मच्छीच नाही. तर आई मुंबईला गेली होती, जवळजवळ 15 एक दिवस झाला वाटतं ना.
हा मग मच्छी नाही.
कालच आली आहे, पण आईला काही करली भेटली नाही. halva होता, छोटे होते मीडियम साईजचे, मग आता घेऊन आलो, काहीच नव्हता. हे बघ, पण चांगले आहेत मित्रांनो, ताजे आहेत एकदम, मस्त होते. बघ फ्राय करूया, फ्राय. चपाती भाजतं, चपाती भाजचं काम चालू आहे.
हा
तशी चांगली साईज होती, मीडियम साईज होती, मस्त पैकी. आता फ्राय करूया, धुवून वगैरे. तरी बघा मच्छीच्या वासाने गँग आली बघा. बेला इकडे म्याव करते. हा हनी आहे, हनी बघा केवढा झाला, बेलापेक्षा मोठा झाला. थांब नाया काय हाताला बघ. आणि लिवी आहे,
ती गावाली.
तिघं पण आली ती बघा. काय काय रे बंटा, हा. तर चला मासे मस्त की धुवून घेतलेत, मीठ टाकले, मीठ. लाईट पण नाही मित्रांनो, लाईट गेला. मीठ, मिरची पावडर, हळद, चिकन मसाला या आणि गरम मसाला. आमच्याकडे चिकन मसाला कंपल्सरी यूज करतो आम्ही जेवणात, सर्व भाजीमध्ये, डाळीमध्ये, आमटीमध्ये. हे कोकम आगळ आहे, आगळ.
झालं कोकम आगळ टाकलंय, आता एकत्र करूया आणि मस्तपैकी तव्यावरती फ्राय करूया. फ्राय पण करली खाऊची मजा असताना ते ह्याच्यात ना ना करली <laughs>
मला करले आवडतं, मला एवढा halva बिलवा नाही आवडत.
मला पण आवडते करली, त्यामुळे
लोकांना करले बघितल्यावर भीती वाटते, घाबरतात.
होय नाही करली नादखुळा टेस्ट. काटे ना जाड नसतात, नरम असतात, सॉफ्ट असतात थोडेसे. दोन हात वापरायचे खायला, पण टेस्ट ना अफलातून असते करलीला. मला पण करली दिसली ना मोठी तर घेऊनच येतो मी. तर अगोदर नाही खायचो करली, आईने एकदा आणायला सांगितली तेव्हा टेस्ट करून बघितली, पण अप्रतिम, जबरदस्त. तर इकडे बघताय मसाला लावलाय मस्तपैकी जबरदस्त. आता काय एवढे पीस फ्राय करूया नको, थोडेसे करूया, बाकी संध्याकाळीला ठेवूया. चला मच्छी फ्राय करूया. रवा आणि तांदळाचं पीठ घेतले मिक्स करून, मसाले टाकले, थोडेसे मीठ टाकले. नवीन पॅनचं उद्घाटन पण करूया. चला fish fry करूया. हो आलो बघा गाडी घेऊन. आयला बिस्किट बिस्किट पण आहे गाडीत. ह्यो ना सकाळी व्हालपांडलो तिथं गाडीवर ना. कैसा गाडी चला अरे सुबह. हे दाखव, काही काय लागला दाखव. लागला नाही ही गाडी.
कसा पडला दाखव.
इकडे बाबा आहेत, लाईट नाही आहे, आरामात बाहेर बसले त्याच्यामुळे. अरे बिस्किट बिस्किट पण आणला कसला तरी. तर इकडे बघताय fish fry रेडी, एक नंबर फ्राय झालेत. चला आता जेव घेऊया, जेवचो टायमिंग झालो हा. तर पाऊस नव्हता सकाळपासून, थोडासा धरला आहे बघा. आणि तुम्हाला गंमत दाखवतो हा. मी त्या दिवशी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला, एकच तवसा धरला होता आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवला ना आपण, व्हिडिओमध्ये दाखवला वेलाला, आणि माका वाटतं लाज वाटली असत वेलाक, होय ना. त्याच्यानंतर 2-3 काकड्या धरल्या याच्यावरती. बघा इथे एक काकडी धरली आहे मस्तपैकी, इथे एक धरली आहे, त्या साईडने एक आहे, तिथे दोन किरल्या होत्या छोट्या. हे बघा हे पण होतील, ही एक ही एक, म्हणून झाडं पण कापली नाही.
बरेच दिवस झाले त्याला, पण वाढते पटापट काकडी. चला काकडी तरी खाऊया मित्रांनो. या पहिली काकडी तर पिकली, आता दुसरी तरी खाऊया.
अशीच खायला हवी, दोन चांगली नाही.
चांगली आहे, मस्त आहे. हां, कोवळी असेल ही एकदम, पण अशी तयार नसत. ह्याला नाही हा, ह्याला काकडी नाही मुळात. हो, काहीच नाही काकडी अजिबात. कोण बोलला? अरे मम्मी तर म्हणत होती अजिबात आवडत नाही का काकडी, नाही टाकून देता म्हणून. नाही, मम्मी आणि पप्पा सांगत होतो.
नाहीतर मग ह्याला घ्यायचाच नाही.
खाल्लंय मी कधी.
हा कधी खाल्लं?
चला कापूया काकडी, दोन भाग करूया आधी. कोवळी तर नाही एकदमच, साधारण जून होत आली. बरेच दिवस झाले ना मित्रांनो ठेवलं होता, पण चालेल.
दोन आहे, दोन नाही आवडत.
एकदम बारीक पाहिजे. घरच्या वेलावरची काकडी. तर मित्रांनो काकडी खाऊन डायरेक्ट खाडीवरती आलोय फिशिंग करायला. तर आता काय काम नव्हतंच, तर बोललो चला खाडीवरून फिशिंग करून येऊया थोडंसं. ताण तर एवढा खास नाही, पाणी आता भरायला लागेल. पण काल ना खूप गढूळ पाणी होतं, पण आज मस्त आहे पाणी, क्लीन आहे. पण टाईड सरळ नाही, तरी पण मारूया असंच टाइमपास करूया साधारण 2 तास आणि नंतर मग घरी जाऊया. चला सेटअप लावलाय, बघूया मारून. तर आंबोशी वगैरे नाही, पण छोटी कान्या वगैरे हुक होऊ शकते. तोच सेटअप आहे आपला, मेजर क्राफ्ट इंद्रा रॉड आहे, शिमानो FX 4000 reel, shrimp लावलं आहे, लीडर 50 LBचा आहे, Major Craft fluoro shock leader. बघूया श्रिम्प कास्ट नाही होणार लांब, आणि हवा आहे थोडीशी उलटी, त्याच्यामुळे तिकडून कास्ट झालं असतं पण इकडून नाही होणार. बघूया खाडीत मासा आहे काय. पाणी क्लिअर आहे. काल ना गढूळ होतं, काल संध्याकाळी आलेलो असंच टाइमपास टाइमपास, ताण नव्हता तरी पण भरतीलाच, पण पाणी पण गढूळ होतं आणि भरलेलं पण होतं पाणी खूप. आता तरी खूप कमी झालं. आता कालच्यापेक्षा पाणी पण कमी आहे आणि पाणी क्लिअर आहे मेन गोष्ट. कास्ट नाही होत आहे श्रिम्प. तर थोडा वेळ श्रिम्प बघूया, नंतर मग दुसरा लूर लावूया. काय नाही मित्रांनो, एक बारीक स्ट्राईक होती कोकरची, छोट्या छोट्या कोकरीची ना मध्येच फिडिंग होते कधीतरी 10-15 मिनिटांनी. ही बघा आता इथे झाली बघा, छोटी कोकेर आहे. तर मगाशी तिकडे होतो ना आपण जेटीवरून, तर फॉलो करत आली होती एक, मागून पण मारलं नाही. खूप छोटी साईज आहे.
तर नजारा बघा कसला खतरनाक झालाय, सूर्य मावळत आलाय आणि पाणी पण एकदम शांत झालं. सेटअप खोललाय मी. तर मगाशी पाण्याला करंट होता बराच खालच्या साईडने, आता पाणी असं थांबत थांबत वरवर चाललंय. तर बरंच भरलं पाणी आहे बघा, बरंच वाढलं. तर चला आजचा दिवस संपला इथेच, आता घरी जातो पटापट. हा जवळ स्पॉट आहे, जवळ साधारण 6-7 किलोमीटर असेल मला वाटतं आपल्या घरापासून. तर आता मी कल्टी मारतो पटापट. चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.